नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
नगाव ग्रुप ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सौ. ज्ञानज्योती बाळासाहेब भदाणे यांच्या उपस्थित आज दिनांक 10/1/2023 रोजी दुपारी 2 वाजता उपसरपंचपदी म्हणून सौ. रेखाबाई प्रवीण पाटील यांची निवड ग्रामसेवक किशोर तवर व संगणक मॅडम गायत्री सिसोदे यांच्या उपस्थित लोकनियुक्त सौ. ज्ञानज्योती बाळासाहेब भदाणे यांच्या हस्ते उपसरपंच यांची एक मताने निवड करण्यात आली. तसेच सर्व सदस्यांचे लोकनियुक्त सरपंच यांनी पुष्पहार घालून सर्वांचे स्वागत केले आणि उपसरपंच व सर्व सदस्य यांना प्रमाणपत्रही लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योती भदाणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी सदस्य अशोक पाटील, कविता महाले, संगीता पाटील, दीपक खैरनार, विजय पाटील, कावेरी पाटील, मनोहर रणसिंग मोरे, विजय पाटील, अरुणा पाटील, भगवान पाटील, हिराबाई ठाकूर, कविता पाटील, मनसाराम गायकवाड, आशा पाटील, गोविंद तिडे, निर्मलाबाई भामरे हे सर्व सदस्य उपसरपंचपदी निवडीच्या वेळी उपस्थित होते. निवडच्या वेळी ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान भाऊ, एक मिनिट, हां, ओके. हां, ठीक आहे.
म्हणजे मला आवाज पैसे बाहेर का तुले?
नगाव गावाचे, नगाव, चिचगाव, खंडाणं, वडेल, हनुमंतवाडी, रामनगर सगळे सुज्ञ नागरिक आहेत आणि खूप भरभरून आशीर्वाद मला मिळाले आणि तुम्हाला देखील मिळाले, म्हणून आपला हा एकतर्फी विजय आपला झालेला आहे की लोकांचा एक विश्वास आहे आपल्यावर की आपण काम करू शकतो. गेल्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला 3-3.5 वर्ष मिळाली, पण मी सगळ्यांच्या सहकार्याने मागची जी बॉडी होती, जे सदस्य होते त्यांच्या सहकार्याने मी चांगलं काम करू शकले आणि आता देखील तुमच्या सहकार्याने आपण जे आपल्या 5 ते 6 गावांमध्ये ज्या जे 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 कामं राहून गेलेले आहेत ते येत्या काळात निश्चित आपण लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, जे कामं आहेत विकासाची, ते आपण पूर्ण करणार आहोत आणि तुमचं मला निश्चितच सहकार्य लाभेल अशी आशा बाळगते आणि तुमचं मनापासून स्वागत करते की समाजसेवा करणं हे फार राजकारण आणि समाजकारण त्याच्यापेक्षा समाजकारण करता करता लोकांची सेवा करणं, लोकांना ज्या ज्या अडीअडचणी असतात गावात त्या सोडवणं, याच्यात खूप आनंद मिळतो. तुम्ही एकदा कामाला सुरुवात करून बघा, तुम्हाला ज्या ज्या समस्या असतील त्या त्यांचं निराकरण करताना खूप आनंद वाटतो आणि आपल्याला एक काम करण्याची एक स्फूर्ती, एक शक्ती मिळत असते आणि ते काम आपण लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करत असतो.
आपल्या गावात क्षेत्रफळ खूप वाढलेलं आहे, गाव मोठं होत चाललेलं आहे आणि लोकांच्या मूलभूत गरजा ह्या वाढत आहेत आणि तिथपर्यंत काम पोहोचवण्याचं ग्रामपंचायत ही सक्षमपणे करीत असते आणि लोकांचा असाच आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. गेल्या 50 वर्षापासून आपण ग्रामपंचायत कैलासवासी अण्णासाहेबांच्या आशीर्वादाने सांभाळतो आहोत. मागच्या वर्षी मीच होती, त्याच्या मागच्या वर्षी OBC होतं, त्याच्या आधी ST होतं, त्याच्या आधी SC होतं. चांगलं काम अनेक महिलांनी, अनेक सरपंचांनी इथे केलेलं आहे. त्याच्या पुढच्या काळात देखील काही गावांमध्ये न्याय देण्याचं काम करू आणि इतके सुज्ञ नागरिक आहेत. आता उपसरपंचासाठी देखील एकच नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं होतं आणि आपल्याला आपल्या बाजूचे गावं आहेत त्यांच्या सहकार्याने आपले 17च्या 17 लोक निवडून येतात, म्हणून ढंढाणे गावाला आपण न्याय द्यायचं काम केलेलं आहे. तर त्या ठिकाणी उपसरपंच म्हणून सौभाग्यवती रेखाबाई प्रवीण पाटील यांची बिनविरोध निवड केलेली आहे आणि त्यांना न्याय द्यायचं काम केले. गेल्या वेळेस आपण वडेल इथे ST कॅटेगरीची महिलेला न्याय दिलेला होता, आता ढंढाणे इथे न्याय दिलेला आहे आणि उपसरपंच पदी त्या विराजमान झालेल्या आहेत. त्या कार्यकाळात सर्वांच्या सहकार्याने व आपले सन्माननीय ग्रामविकास अधिकारी तवर भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण निश्चित गावाचा विकास पुढे नेऊ आणि आपल्याला संपर्क अधिकारी म्हणून तो भारतीताई भामरे या लाभलेल्या आहेत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आनंदाने आपण उपसरपंच पदाची निवडणूक पार पाडलेली आहे आणि सर्वांचं पुनश्च मी मनापासून आभार.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.